श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा काल द्राक्षांची पेटी आणली बघा. हे बॉक्स फोडलाय मी रात्री. हे बघा, हे द्राक्षे जे आहेत ना सेंद्रिय शेतीमध्ये पिकवलेले द्राक्षे आहेत. हे पहा, आत्ता म्हणजे कालच ओपन केलं आहे रात्री. तर हे बघा बॉक्स पण किती छान पॅकिंग केले बघा. हे बघा, तर सेंद्रिय शेती करतात आमचे म मिस्टरांचे म्हणजे मित्र आहेत ना, त्यांनी गिफ्ट केले हे, त्यांनी क करतात. तर हे पहा द्राक्ष बघा किती छान आहेत ना. आणि हे द्राक्ष काल थोडेसे खाऊन बघितले, चवीला एवढे सुंदर आहेत, एवढे सुंदर आहेत. हे दोन किलोचा बॉक्स आहे बघा, अडीचशे रुपयाला आहे. महाग आहे थो हे, पण चवीला खूप छान आहे ते द्राक्ष. तुम्ही पण असे सेंद्रिय शेती पिकवलेले घ्या. महाग थोडे लागतात पण चवीला पण आणि सेंद्रिय पण आहेत, त्यामुळं.